नमस्कार मंडळी, आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तिसरी होळी आहे आणि आम्ही चाललोय आता तिसऱ्या होळी आणू शोधू. हे बघा, हे सगळे मित्र आहेत आपले, हितेश, उज्ज्वल, हर्ष, इकडे श्रावणी आणि अभय. तर खूप धमाल येणार आहे आजच्या व्हिडिओला, पण तुम्ही पण या आमच्याबरोबर शेवटपर्यंत. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर चला तर मग पाहूया
हे पाटे उडा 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 नको पाटे मी पाटे पाटे पाटे. हे पंधरा मिनिटापूर्वीची कहाणी आहे ही.
काय आहे. काय ते
काय आहे? जलू आहे, जलू मोठा.
दिसला दिसला पळताना. ए थांब, ये पाटी
ए ए पुढे जाऊ का? ए
वाघ असेल ना इथं सोडवताना नाकी नवी येईल. थोडं वाट बघ. हे काय गेलची लाईन गेले? हा होईन भेटली बघ. जाऊ दे, माशा आहेत काय? हे काटे पा इकडं. हे काय इथं लावलेली होती असं चिरेखानीचा पर्याय ना
मासा येत असेल ना, ते काय पाडलं नाही.
मग. आज तर मित्रांनो अजून काय आम्हाला होळी भेटलेली नाही. आज तिसरी होळी आम्ही शोधतोय. भरपूर जंगलामध्ये आलो आम्ही. कुठे भेटली काय? हे का रोहित का? फायनली आम्हाला होळी भेटली. तीन नंबरची होळी भेटली,
तिसरी होळी.
तिसरी होळी.
खाली खालीच मारा मुदात.
हे बघा,
या साईडला पाड, इकडं पाड. इकडं परत.
फायनली तीन नंबरची होळी भेटलेली आहे. आणि मध्ये जीवजंतू पण भेटले होते, पण त्याचा शोध काय लागलेला नाही अजून.
पण त्या सर्प मित्राला काय दर्शन झालं नाही त्या.
पण काय नक्की काय प्र एलियन पण भेटलेला आहे इकडे.
कोई मिल गया मतलब जादू.
आणि लाकूड जोड्या आता लाकूड कुऱ्हाड पडली तिची मान का लोखंडाची भेटणार आहे. मित्रांनो फायनली तिसरी होळी भेटली आम्हाला.
वरती हायवेच्या बरोबर.
ही बघा हर्षू तोडतोय आता.
काय ते? हा, बांधून भरतो ना, त्याच्या जरा पुढं ये. हा, आणि त्या म- आ- आतमध्ये पाय वाटे बघ ती. हा, तिथे.
ओले
आमच्या पांड्या आमची होळी पाडलेली आता.
ओले
अरे इकडे उलट काय इथे या साईडला. हा, या साईडला.
होले रे होले
बोदरप्पोदे. हम्म
माझा मला मला घे व्हिडिओ.
चलो
हे मला घे व्हिडिओ, मी एवढा गुन्हे
काय गुन्हे गुन्हे काय
होले.
आहे बोल भांडवडीला गुन्हे.
कुठं लागे गेला होता? चले चले.
हिरवत रे हिरवत.
ओय <laughs> टाकतो दाव आता. बघा मित्रांनो सापाची कातडी आतमध्ये गेला बिळात. नाग आहे
नागा असं
हे बघ कातडी बघ सापाची.
कुठं नाही लांडोड्या मोरे बघ कुठं मोर वरती बघ उडत निघालेत.
हो मोर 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 मोर.
हा बघ दुसरा तो बघ वरनं उडत निघालाय.
तू तू बघायला भेटेल आपल्याला. आयजो कुठं गेला? हा हा कुठं गेला?
हा तो तिकडे उतरला खाली पर्या पलीकडे.
मोर होते मित्रांनो, पण ते तिकडे कुठं गेले? ओले ओले ओदे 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 रे. नाचा ए नाच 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 ए नाचो पालखी ए वाजव. हा वाजव नाच.
पोदे रे पोदे.
होय ते
वेळ कशाला लागतो?
तुम्हाला तुमच्या घेतलं ना एक रुपये बरोबर.
हाक मारली मी कळती.
अरे रोहित रिक्षा गाडी बी काढून घातला हिशोब. मग आम्ही काय टाकलेलो?
बारक्या मेंटल आहे रांडा.
मी दादाला आधीच सांगत होतो, गाडीत फिरवून ना खेटत येतो म्हटलं याला काय.
नाही नाही, अरे कसं माहिती काय, अरे थांबवलं ना द्यायला आपण आपण ते करतो ना.